पूर्ण जिम्मेदारी कानवा गावाचे ज्येष्ठ नागरिक आहेत, जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष क्रॉस झालेले आहेत. पोसुराम गजानन म्हात्रे, पोसू काका. विद्यार्थी फक्त दोनच आहेत सुरुवातीला इथे आणि मागे अंगणवाडीतील विद्यार्थी आहेत आणि काही ग्रामस्थ. तर मित्रांनो पूर्वी बघितलं ना तर पूर्वी प्रभात फेरी ही जवळजवळ चार ते पाच दिवस अगोदरची प्रॅक्टिस असायची आणि पाच सहा गाणी राष्ट्र म्हणजे भक्तिगीत ते गायले जायचे. विद्यार्थी जवळजवळ शाळेमध्ये वीस ते पंचवीस विद्यार्थी असायचे, कारण की चार वर्ग होते, पहिली ते चौथी. प्रत्येक वर्गात जर बघितले तर आठ नऊ दहा तरी विद्यार्थी असत, पण आता बघितलं तर चार वर्ग आहेत आणि फक्त दोन विद्यार्थी आहेत, अशी कंडिशन आहे. आता कुठल्या वर्गात ते विद्यार्थी शिकत आहेत ते पण एक्झॅक्ट माहीत नाही. मला वाटते पहिली दुसरीचा वर्ग जर चालू असेल तर पुढं तीन चार वर्ष चालेल ही शाळा, नाहीतर मग शाळा पण बंद होण्याच्या कगारवर आहे. तर सर्व ग्रामस्थांनी विचार करावा आणि विद्यार्थ्यांचा कल आहे ना हा इंग्लिश मिडियमकडे वाढत चाललेला आहे, त्यामुळे मराठी शाळेचा दर्जा कुठेतरी आता वाढवला पाहिजे असं मला वाटते. प्रभात फेरी हनुमंताच्या देवळाच्या इकडून गेले आणि आपण आता आपण मराठी शाळेच्या दिशेने जाऊया इकडून.
जय जवान जय किसान, स्वतंत्र भारताचा स्वतंत्र भारताचा जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, भारत माता की जय, भारत माता की जय.
काय बोलायला आतापर्यंत एक पण गाणी गालाच नाही, म्हणजे देशभक्तीपर गीत एक पण झाला नाही, फक्त घोषणांवरच प्रभात फेरी आली.
तुम्ही गाणे तुम्ही लेट आलो, गाणे घेणारा तुम्हीच आहे, तुमची वाट.
तर मित्रांनो बघा, एक पण प्रभात फेरी पूर्वी असायची, पाच सहा गाणी फिक्स असायचे, पण आता गाणीच नाही, फक्त घोषणांवर. घोषणांचा जयघोष करत ही प्रभात फेरी संपूर्ण गावभर फिरून आलेली आहे. आणि ही आहे आमची Marathi shala. इथूनच आमच्या शाळेचा प्रवास, शालेय जीवनाचा प्रवास सुरुवात सुरू झालेला आहे. आणि कुठेतरी आता बघताय फक्त दोनच विद्यार्थी राहिलेले आहेत. हॅलो, हे या पुढं. प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाए पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे पना पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेतल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पाळीव करण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीत आहे. माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधारी माणसांचा मान ठेवेन आणि प्रत्येकाशी प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझ्या देशवासी.
तर जसं जसं काल बदलत चाललाय तस तशी दुरावस्था होत चाललेली आहे. विद्यार्थी राहिले दोन आणि आता जर बघितलं तर पहिलेसारखी प्रभात फेरी पण होत नाही आणि इथे जो कार्यक्रम व्हायचा तो पण आता होत नाही. म्हणजे Marathi shala आता कुठेतरी मागे पडायला लागले. जर मराठी शाळेत विद्यार्थी नसतील ना तर Marathi shala band तर होणारच आहे, पण असे कार्यक्रम पण पाहायला भेटणार नाही. त्यासाठी Marathi shala चालू असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा हा तिरंगा दर पंधरा ऑगस्टला इथं फडकला पाहिजे. काय बोलणार, कारण की आता बघितलं तर फक्त दोनच विद्यार्थी आहेत. काय आ कसं काय व्हायचं आपलं येणाऱ्या काळात जर ते विद्यार्थीच नाही राहिले तर असा कार्यक्रम होईल का?
हो, बोल ना ते काय
तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला ढोल वाजवायला भेटेल का असं प्रभात फेरीला?
नाही वाटत ना ढोलाचा भेटणार ना मला.
आ नाही भेटणार. हा शेवटचा वर्ष मला वाटते तुमचा, त्यानंतर दुरावस्था.
हा, Shala band पडायची पाहिजे.
Shala band पडायची, फक्त दोनच विद्यार्थी आणि प्रभात फेरीत पण गाणी गाता नाहीत प्रभात फेरीचा. आणि आता काय पूर्ण घोषणा आलेले आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अतिशय वाईट दिवस आलेले आहेत. हा पहिल्यांदाच असा स्वतंत्र दिन बघतोय. अं, ते भाल प्रवासी संघटना इको चालक मालक काय बोलाल
काय बोलणार, दोनच विद्यार्थी शाळेत आहेत.
तुम्ही? तर तुमची मुलीला बाहेर टाकलात,
काय करणार,
असं कसं का होणार?
बोलत होतो बोलत बोलत.
असं बोलत नाही, पण टाका ना विद्यार्थी पाहिजे इथे, कमीत कमी सात आठ तरी विद्यार्थी पाहिजे.
हा, बरोबर आहे.
विद्यार्थीच नाही आपलं, आपली चूक आहे ग्रामस्थांची. ग्रामस्थ शाळेतच विद्यार्थी टाकत नाही तर करायचं काय? तर मित्रांनो बघा, ही आहे आमची Marathi shala. पूर्वी म्हणजे पहिली ते दुसरी हा तिकडचा वर्ग आहे, पहिली ते दुसरीचा, आणि इकडे तिसरी आणि चौथी. पूर्वी पाठ पण असायचे बसायला, आता पाठ नाही आहेत, मुलांना बेंच आलेले आहेत बसण्यासाठी, सर्व सुविधा आहे, पण विद्यार्थी नाही. हा टेबल, जुनी आठवण तुम्हाला सांगायची झाली तर या शाळेबद्दल खाली पाटावर बसायचो आणि कधी जर पाटीवर पुसायला काय नसायचा, म्हणजे असा इरेजर, मग इथे एक छोटीशी बॉटल ठेवली असायची पाण्याची, त्याच्यात जायचा, चुकलेला काय असेल ते खोडायचा आणि पुन्हा पाटीवर लिहायचा. शुद्ध लेखन जर लिहायचं असेल तर या जागेवर बसून. आणि तुला पाटील गुरुजी, तुलसीदास लक्ष्मण पाटील, बोरजे, बोरजे कन्या, आता एक्झॅक्ट आठवण ना, बोरजे गावचे शिक्षक. आणि बघा ही पानं कुठेतरी आता आठवण करत चाललेले आहेत. सर्व काही बदलून गेलेलं आहे, पाट्या पूर्ण कोऱ्या झालेल्या आहेत.
तुम्हाला मी पंधरा ऑगस्ट बद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकावे ही माझी नम्र विनंती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्याच्यासाठी काही लोकांनी, काही नेत्यांनी प्राण दिले. इंदिरा गांधी, डॉक्टर साहेब आंबेडकर यांनी देशासाठी प्राण दिले. एवढं बोलून माझे दोन शब्द पूर्ण करते.
अध्यक्ष माझे गुरुजन आणि माझ्या बाईंनो, मी तुम्हाला स्वातंत्र्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Today is fifteen August. We celebrate our Independence Day. I wish you all a national festival of India. We got we got freedom on this day. We remember our freedom fighter on this day. I I I am proud of I am proud to be on India. I love my country very much. Jai Hind, Jai Maharashtra.
तर मित्रांनो, मराठी शाळेचं एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे आम्ही पण असताना पहिले आम्हाला आहे ना प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक असं ते डबे भेटायचे, स्टीलचे डबे फिक्स असायचे, कारण सूर्यकांत बालकृष्ण म्हात्रे हे सूर पूर्वी द्यायचे. आणि आता नंबर वाढायला लागलेले आहेत. आणि आता बघा पॅड किती आलेले आहेत, मोठ्या संख्येने पॅड. विद्यार्थी आहेत दोन आणि पॅड आहेत दहा, म्हणजे आई वडिलांना घराबिरा सर्वांना पॅड भेटले. वीसमध्ये कोणाला देण्यात येतील वीस पॅड? आनंद काहीतरी वेगळाच बघा चेहऱ्यावर. आणि यावर्षी किती नील कितवीला आहे? नील कितवीला आहे? दुसरीला. आणि पॅड पण असं आहेत बघ, सूर्यकुमार, रोहित शर्मा, म्हणजे असं वाटतं क्रिकेटर होणार भविष्यातले. बघा माझे विद्यार्थी इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट पनवेल याच मराठी शाळेत शिकलेला विद्यार्थी आहे सूर्यकुमार यादव.
त्याशिवाय मजा आहे काय शाळेला?
आणि एकमेव कोली विनायक भोईर, विनायक कोली या मराठी शाळेत शिकलेला आणि त्याच्या मुलाला खास पॅड घेऊन जाताना बघा. एक काळ असा होता. गुरु काय बोलशील, या शाळेत तू शिकलेला आहेस, कसा वाटतं तुला या शाळेत?
आम्ही तो भरपूर पोरा होती तो.
तेव्हा काल कसा होता, तेव्हा काय कबड्डी बिबड्डी सर्व खेळ होता.
तो चांगली ना, आता काय पोरच नाही, सगळा खेळ होता.
आणि अरे तेव्हा गुरुजी कोण होते तुम्हाला?
ओंडेकीच होतो तो.
हे बघा इकडे हार्दिक पांड्या, विराट कोहली, प्रथमेश तुला काय, सूर्यकुमार यादव, इकडे रोहित शर्मा. तर मित्रांनो इकडे बघा पाहू शकता चहा नाश्ता सर्व. हा ओके, हा बघा रबडी चाय, ए वन क्वालिटी स्पेशल चाय फरसाण.
गजा
हा गज होता, आम्हाला पण गज होता. आणि गजातून पळून जायचं पहिले शाळेतून.
त्यांची डोका टाकला, एकदा डोका गेला की सगळा गेला सगळा.
गेला गेला डोका गेला की सर्व गेला. इथं पूर्वी लोखंडी खिडक्या असायच्या आणि लोखंडी खिडकीमधून इथे जायचं. आणि इथे एक नाटिका आम्ही केली होती, म्हणजे हिरकणी गडावर गेली काहीतरी नाटिका होती आणि त्या लोखंडी खिडक्यांचाच वापर केला होता. एक जुनी आठवण. आजी माझी विद्यार्थी जेव्हा या शाळेमध्ये येतात तेव्हा ते आठवणीत रंगून जातात बघा. हीच ती Marathi shala. इथेच आमच्या शालेय जीवनाचा प्रवास सुरू झाला. हा तिसरी आणि चौथीचा वर्ग होता. तुमच्या वेळी कुठला वर्ग होता? तिसरी आणि चौथी ना? त्या साईडला पहिला आणि पहिली आणि दुसरीचा इथं कार्यक्रम झाला तो, आणि ह्या तिसरी आणि चौथीचा. बघा गड आला पण सिंह गेला.
हे विकायचे ओले झाले ना, मग थोडं वाळवायला ठेवलेत आपण.
हा
हे आपले ना आताचे नाही ना, मागचे मागचे येते मागचे, आताचे नाही.
ना तेच एक इतिहास हम्म जुना आहे. गड आला पण सिंह. हा इंग्लिश मीडियमच्या शाळेत तुला भेटला असता असा? हा मराठी शाळेतच भेटते ने. कसा वाटतंय आजचा Swatantry din, कसा वाटला? भाषण किती दिवस लागलं तुला पाठ करायला? एके दिवसात पाठ केलास? वा.
ने त्यांची नाही
तर मित्रांनो शेवटचा कार्यक्रम ते म्हणजे खाऊ वाटपाचा कार्यक्रम. आणि इकडे बघा पॅटीस नंदूदादानी मागवलेले आहेत. असं पहिल्यांदाच घडला या स्वातंत्र्य दिनाच्या इतिहासात.
कार्यक्रम आहे, झाडं लावायचे रस्त्याला, झाडं लावायचेच रस्त्याला.
हा
हा कार्यक्रम झाला की
ओके चालेल, चांगला आहे. मग
सर्वांच्या हाताने घेऊया सिनियर लोकांनी.
कुठली कुठली झाडं आणलीत?
पिंपल आणि वडच आणली.
चांगला. तर हे आहेत नंदू दादा, थोड्या वेळाने वृक्षारोपण करायचं आहे. आणि बघा नाश्त्याला खास ते आज पॅटीस मागवलेले आहेत.
आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर झालेला आहे आणि हा स्पेशल नंदुदानी पनवेलवरून आणलेला आहे.
असं कधी झालंच नव्हतं ना, असा नाश्ता कधीच नाही. चॉकलेटांवरच पूर्ण Swatantry din साजरा व्हायचा, पण आज असा नाश्ता खायला भेटते.
आजचे अध्यक्ष श्री नथुराम काका, काय बोलाल आज अध्यक्षपद बजावताना कसं वाटलं तुम्हाला?
काय या पावसाने चांगली सुविधा दिली आहे.
ओके,
काय आणि आनंदाची गोष्ट आहे.
मला सांगा तुमचा जन्मवर्ष काय? एकोणीसशे किती?
त्रेचाळीस अठ्ठेचाळीस.
एकोणीसशे त्रेचाळीस. आठ अठ्ठेचाळीस म्हणजे स्वतंत्र झाल्यानंतर दुसऱ्या वर्षी जन्माला आलात.
हा हा अठ्ठेचाळीस.
ओके, म्हणजे पारतंत्र्याची झलक तुम्हाला नाही भेटली, ज्या काय वेदना होत्या त्या नाही. नाहीतर तुम्ही जर अगोदर एकोणीसशे तीस मध्ये जन्माला आला असतात तर हातात शस्त्र घेतलं असतं का?
बरं.
हा, हे आहेत आमचे अध्यक्ष नथू बाबा. नाश्ता कुठं आहे? पॅटीसची व्यवस्था आहे. पहिल्यांदाच असा नाश्ता स्वातंत्र्य दिनानिमित्त पॅटीस पहिल्यांदाच, अठ्ठ्याहत्तर वर्षात पहिल्यांदा झाला असेल. मित्रांनो बघा, माझे विद्यार्थी गोना म्हात्रे विद्यालय भाल येथून आता त्यांनी स्वातंत्र्य दिन साजरा केलाय आणि आता इकडे आलेले आहेत. काय बोलाल, मरा-, आपली Marathi shala आणि गोना म्हात्रे विद्यालय भाल, काय काय कमी वाटते तुम्हाला?
ते तिकडे चॉकलेट पण कमी भेटतात, तशी आपल्या मराठी शाळेत जास्त असतात.
इकडे चॉकलेट जास्त भेटतात. नक्कीच नक्कीच. जेव्हा आम्ही आम्ही हायस्कूलला जायचो, वाशी असो किंवा भाल, तिकडचं सेलिब्रेशन झालं ना, म्हणजे स्वातंत्र्य दिन साजरा झाला की धाव ठोकत मराठी शाळेत यायचो, कारण इकडे खाऊ एवढा असायचा ना चॉकलेट. आता बघितलं समोसे वगैरे खूप होते, पॅटीस, आणि आता चॉकलेट पण जास्त आहेत, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचा ओघ इकडे लागायचा. प्रथमेश छान इकडं ए हिरवी चॉक हिरवी चॉकलेट आठव, ते हिरवा दे, हे दे, हा दे, हा बस झाली.
संपली संपली संपली. दोन दोन तीन तीन आमच्या बाबूचे माझे.
अशा पद्धतीने इकडे बघा चॉकलेट वाटपाचा कार्यक्रम संपन्न होतो.
बाबूला हे देतो.
माझे विद्यार्थी इकडे माघार आला. जा पटकन चॉकलेट वाटत, जा पटकन. हा जा. एवढा लेट का आलास तू? म्हणजे काय गेला नव्हता? श्री गोना म्हात्रे विद्यालय भाल, जा पटकन. तर मित्रांनो अशा पद्धतीने कान्होबा गावातील रायगड जिल्हा परिषद शाळा कान्होबा येथे हा पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम म्हणजे स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि सूर्याचा आता तेज वाढायला लागलेलं आहे डोळ्यांवर इथे बघा. आणि आमचा झेंडा आता थोड्या वेळाने जसं जशी हवा वाढेल तस तसा आमचा झेंडा फडकेल. तर मित्रांनो तुर्तास इथेच रजा घेऊया. Take care, bye bye. स्वतंत्र भारताचा विजय असो.